हां, नमस्कार. माझं नाव प्रमोद शिवाजी बोरगे, मुक्काम पोस्ट निगडी, रंगनाथ स्वामींची, तालुका koregaon, जिल्हा satara. मी 2002 सालापासून व्यसनमुक्त युवक संघटना maharashtra राज्य या संघटनेशी जोडलं गेलो आणि त्या संघटनेतनं मला देशी गाईचं महत्त्वाबद्दल संस्कार सोहळा आमचा रायगडला झाला. त्या संस्कार सोहळ्यात देशी गाईचं महत्त्व कळालं. मग त्या दिवशी मी निर्णय घेतला की देशी गाय आपल्या घरी असली पाहिजे. आणि मग तिथून आल्यानंतर माझी सुरुवात झाली. त्यानंतर संघटनेच्या माध्यमातून इंद्रजित बंडातात्या कराडकर आमचे प्रेरणास्थान, नंतर इंद्रजित साहेब देशमुख आणि राजीवभाई दीक्षित हे तीन प्रवक्ते आम्हाला संघटनेला भेटले होते आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला सतत मार्गदर्शन होत होतं. मग मी राजीवभाईंकडनं गाय आधारित शेती या विषयात म्हणजे राजीवभाईंचं व्याख्यान ऐकल्यानंतर त्यावेळेस माझा निर्णय झाला. तर मी अगोदरच गाय आणली होती, खिलार गाय होत्या माझ्याकडे दोन, तर तिथून माझी सुरुवात आहे. आणि त्यानंतर मग गिर गाय आम्ही मित्रांनी मिळून घेतल्या होत्या, एक 4-5 मित्रांनी. आणि मग ते नंतर गाय आणल्यानंतर कसं झालं की हळूहळू प्रत्येकाची काहीतरी अडचण असते, कोणाची जागा बांधायला नाही, काय नाही, पैशाच्या अडचणी, अशा ह्याच्यात त्या गाय आमच्याकडे जागा आहे म्हणून इथं बांधल्या गेल्या. आणि नंतर मग काय झालं की त्या गाय माझ्याकडेच राहिल्या. असं करता करता मग मी गाईचं संगोपन करायला सुरुवात केली. संगोपन करत असताना आदरणीय सुभाषजी पाळेकर सरांचं लेक्चर व्यसनमुक्त युवक संघटनेच्या माध्यमातून बहादूरगडलं होतं आणि त्या संघटनेत म्हणजे पाळेकर सरांच्याकडनं आम्हाला देशी गाय आधारित एक एक गाय 30 एकर शेती करू शकते. मग जीवामृत, दशपर्णी अर्क या सगळ्या गोष्टींचं म्हणजे की शून्य पैशाची शेती त्यांनी मांडलेली आहे. पण शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या घरीच त्याच्या निवेष्टा तयार करून तो त्याची शेती कशा पद्धतीनं विषमुक्त करू शकतो आणि विषमुक्त अन्न किती गरजेचं आहे, त्यावेळेस मला महत्त्व पटलं आणि पूर्ण आत्मविश्वासानं या ह्याच्यात मी 100% उडी घेतली. तसं माझे वडील सर्व्हिसला होते, मिलिटरीत होते, त्यानंतर हिंदुस्थान पेट्रोलियमला, आणि मला तसं आयुष्यारामाचं जीवन होतं. साधारण 10 वर्षाचा काळ मी पुणे येथे काढला होता. मोटरसायकल मेकॅनिक, तिथं मी गॅरेजला काम केलेलं होतं. पण काय असेल निसर्गाची नाळ आणि शेतीची ओढ किंवा माझं खेड्यातलं जीवन असल्यामुळं मी इकडं आलो आणि हा सगळा प्रवास सुरू झाला. आणि मग मला पारंपरिक म्हणजे हे का मी तुम्हाला सांगितलं तर पारंपरिकता काय असते ही मी खेड्यातच राहिलेलो आहे, माझं लहानपण खेड्यात गेले, त्यामुळे ते सगळ्या गोष्टी मला माहीत होत्या आणि त्यामुळं ह्या गोष्टी मला पूर्ण 100% पटत गेल्या आणि त्या मला त्याची पूर्ण पहिली जाणीव ओळख असल्यामुळं मी त्या कृतीकडेच गेलो डायरेक्ट आणि पूर्ण विषमुक्त शेती म्हणजे त्या दिवसापासून काही बाहेरून आणलं नाही आणि गोसंगोपनाला सुरुवात केली. गोसंगोपनाला सुरुवात केली असताना गाई 4 गाई गाभण होत्या त्यावेळेस. तर गाय वेल्यानंतर दुधाचं काय करायचं, मग दुधाचं काय करायचं म्हटल्यानंतर देशी गाईच्या दुधाचं तूप करायला सुरुवात केली मी त्यावेळेस. हो,
हं.
मग एवढ्या दुधाचं काय करायचं काय करायचं, तर मग मी तर खेड्यात राहणारा, शहराकडं त्यावेळेस म्हणजे एवढं आज जी गिरगाईच्या बाबतीत लोकांना माहिती आहे तर तेवढी गाय कुणाला नव्हती. मग मी आपल्याकडं काय उपाय, कसं आहे अडचणीतून मार्ग येतो, तुमच्याकडं काय आहे आणि तुम्ही काय करू शकता. मी माझाच मार्ग शोधायचा प्रयत्न केला आणि मग माझ्या लक्षात आलं की गाईचं तूप आपण ठेवून लोकांना देऊ शकतो. मग तूप करायला सुरुवात केली. मग तूप करायला सुरुवात करत असताना आपलं साधे जे आज जनरल लोक करतात साईचं तूप, तर तसं तूप करून मी 500 रुपये किलोनं तुपाची विक्री करायला सुरुवात केली. मग ते करत असताना ग्राहक माझ्याकडे येताना मग ग्राहकानं मला बऱ्यापैकी शिक्षण दिलं खऱ्या अर्थानं, की माझा कामाशी एकनिष्ठ भाव आणि कामातला प्रामाणिकपणा आणि ग्राहकानं माझ्या ज्या काही उणिवा काढल्या त्या उणिवातनं मी शिकत शिकत गेलो. मग ग्राहकाने मला सांगितलं की रवीनं हातानंच ताक हलवलं गेलं पाहिजे, त्याच्यावर संस्कार झाले पाहिजेत, नंतर पूर्ण दुधाला विरजण लागलं पाहिजे, मग दुधाला पूर्ण विरजण लावूनच तूप काढलं पाहिजे, मग ते औषधी गुणधर्म त्याच्यात चांगले येतात. अशा पद्धतीनं ती ग्रोथ होत गेली आणि तुपाचा रेट वाढत गेला. म्हणजे ते 500 रुपयाचं तूप 800 रुपयाला झालं, 800 रुपयाचं 1200 रुपयाला झालं, 1500 रुपयाला जातं. असं करता करता मग लोक तूप करणारी लोकं भेटली, जसं सुहास पाटील आहेत औदुंबरचे, त्यांची आणि माझी मैत्री झाली. नंतर माझ्यानंतर मित्र आहेत देवेंद्र भोसले व्हायचे. तर अशी लोकं मला जुडत गेली आणि मग त्याचे एक स्ट्रेंथ तयार झाली बाजारात की बाबा कुणाचं तूप कसं काय. मग आज माझं तूप 2016 सालापासून 3000 रुपये किलोनं विक्री केली जाते. त्याचं कुठेही ब्रँडिंग नाही. आज कुठल्याही ग्राहकाचं आलं तरी मी कुठं फोन नंबर वगैरे लिहून ठेवलेला नाही, रेकॉर्ड नाही, काय नाही. मी आपलं करत गेलो करत गेलो, विचार कुठल्याच गोष्टीचा केला नाही आणि त्या पद्धतीनं आज हे सगळं म्हणजे व्यवस्थितरित्या चाललंय. आणि आमची पूर्ण शेती ही गाय आधारितच चालू आहे, की बाहेरून कोणत्याही निविष्ठा आम्हाला आणाव्या लागत नाहीत. आणि आज मला कसं झालं, व्यसनमुक्त युवक संघटनेतनं जी काय माहिती मिळाली तर त्या माहितीच्या आधारावर मी एक प्रवास केला. त्याच्यानंतर सुद्धा मला बाकीच्या संस्थांशी मी जोडलं गेलो, की जसं पतंजली असेल त्यांच्याकडं थोडंफार जाण्याचं, म्हणजे गाय असल्यामुळं या ज्या संघटनेचे कार्यकर्ते आहेत, ते गायीच्या निमित्तानं माझ्याकडे येत होते. म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, त्यांनी जी गोग्राम यात्रा काढली होती ती लोकं माझ्याकडे आली, मग त्यांच्याशी माझं रिलेशन तयार झालं. पतंजली योगपीठवाले लोक आहेत त्यांच्याशी माझं रिलेशन तयार झालं. नंतर आर्ट ऑफ लिव्हिंग त्यांच्या आमचं नाता कदम म्हणून जायगावचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी मला कोर्सला बसायसाठी प्रवृत्त केलं, मग मी कोर्स केला. तर अशा पद्धतीनं ज्या काही NGOs आपल्या इथं काम करत आहेत त्यांच्याशी माझा संबंध आला. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून लोकांच्या जनजागृती किंवा गायीविषयी महत्त्व असेल तर ह्या पद्धतीनं मी नंतर ओम शांती ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय त्यांनीसुद्धा व्यसनमुक्ती किंवा योगिक शेती याचं अभियान राबवलं. तर ही सगळी लोकं माझ्याकडं जोडत गेली की माझं ते काम चालू आहे आणि ते बरोबर आहे. मग मी त्या लोकांच्यात मिसळत गेलो की कुठं व्यासपीठावर मार्गदर्शन गायीबद्दल करायचं असेल तर तिथं जाऊन करत होतो. तर ह्या सगळ्यातनं हे करत असताना सेंद्रिय शेतीचं मुख्य व्यासपीठ परत अजून मला पुढं म्हणजे कसं आहे, कुठली लोक कोणतंही काम करत असताना माणसाला अहंकार येतो की जसा मला पण आला होता. व्यसनमुक्त युवक संघटनेत मी काम करत असताना माझ्या असं लक्षात आलं होतं की मी जितक्या प्युअर शुद्धतेनं काम करतोय तसं मला लोक कमी संख्या दिसायला लागली. कसं असतंय, आज पैशाच्या मागं सगळं जग चाललेलं आहे आणि मग कार्य मागं राहते. तर ती माझ्या लक्षात आलं. मग मी आणि राजूभाईंच्या नंतर मार्गदर्शक नाही त्या पातळीचा उच्च लेवल सायंटिफिक वेनं, म्हणजे कसं आहे, आधी विज्ञान युग मानलं जातं, तर मला विज्ञान आणि आमची परंपरा आणि अध्यात्म याचं कुठंतरी सांगड घालून मी माझ्या कामात कसं व्यवस्थित राहू शकतो हे म्हणजे मला त्याच्यातनं आनंद मिळाला पाहिजे आणि मला त्याच्यातनं आनंद मला मिळता मिळता ते इतरांना उपभोगता आला पाहिजे, ही माझी वैयक्तिक मानसिकता. मग असं करत असताना आता माझी नंतर जोड हे पाणी पंचायत जे खळदला आहे त्यांचं कॅम्पस आहे, तिथं सेंद्रिय शेतकऱ्यांची दर 2 महिन्यांनी मिटिंग होत असते. तर तिथं पाणी पंचायतशी मी जोडला गेलो. तिथं ग्राम परिवर्तन त्यांचे ह्या संस्था आहेत, या संस्थेशी मी जोडला गेलो. आणि तिथं जे आमचे मार्गदर्शक आहेत शितोळे काका, पाचेगावकर भाऊ, तर ह्या लोकांच्याकडनं मी बघितलं की तिथं मुक्त असताना म्हणजे सेंद्रिय शेतीबद्दल कुठल्याही गोष्टीचा, त्यानंतर त्या सहलीमध्ये आम्ही एकदा गेलो होतो, मोहन शंकर देशपांडे ऋषी कृषी, तर ही जी काय दाभोळकर सर सातारचे त्यांच्याकडनं जी काही प्रेरणा घेऊन लोक काम करतात, उदाहरणार्थ शिवड्याचे नागेस्वामी, तर या लोकांशी माझी मैत्री होत गेली. म्हणजे ते काय आवर्जून एका कामातली लोक आल्यानंतर आपोआप जोडली जातात, विचारांची देवाणघेवाण, अनुभवांची देवाणघेवाण, अशा पद्धतीनं हा माझा प्रवास सुरू आहे. आणि तो सातत्यानं आणि मी माझ्याकडे येणाऱ्या लोकांना माझ्याकडे जी काही ज्ञान आहे ती मी लोकांना देत असतो. उदाहरणार्थ जर मला 2015 साली satara जिल्हा परिषदनं पुरस्कार दिला, जे के बसू सेंद्रिय व आधुनिक शेती पुरस्कार. त्या पुरस्काराच्या माध्यमातून या सगळ्या शासकीय यंत्रणेशी सुद्धा माझा जोडण्याचा एक संबंध आला, म्हणजे रिलेशनशिप तयार झाली. तर तिथं CG Bagal साहेब ते कृषी अधिकारी होते, त्यांच्याशी आम्ही जोडले गेलो. मग त्यांच्या माध्यमातून एक थोडीशी satara organic म्हणजे शेतकरी टू ग्राहक अशी एक चळवळ त्यांनी राबवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात आम्ही उत्साहानं सहभागी झालो होतो. त्याच्यानंतर आमच्याकडे satara जिल्हा परिषदेनं अजून एक उपक्रम राबवला की हे ज्ञान मुलांकडे गेलं पाहिजे, कारण शेवटी आमचं भविष्य काय आहे तर आमची पुढची पिढी आहे. तर ही गोष्ट लोक त्या मुलांना कळाल्याशिवाय आम्ही पुढे जाऊ शकत नाही. मग जिल्हा परिषद sataraच्या माध्यमातून क्षेत्रभेटी म्हणून जिल्हा परिषद शाळांच्या सहली आमच्याकडे आयोजित केल्या सेंद्रिय शेतकऱ्यांची. तर त्याच्यात एक 5 शेतकरी आम्ही koregaon तालुक्यातले होतो, समीर झांजुर्णे, मी, नंतर अरुण माने सर, देऊरचे कदम की ज्यांनी GM मानांकन वाघ्या घेवड्यासाठी मिळवले, आणि चिवटे.
असं आम्ही 5 जणांची निवड झाली होती. मग त्या पद्धतीनं आमच्याकडे सहली आल्या तर आम्ही मुलांनासुद्धा चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन, गायीचं महत्त्व काय आणि गायीचं फक्त शेती म्हणजे आज 15 वर्षाचा माझा प्रवास असताना गाई फक्त शेतीच चांगली करते की शिवाय शेतीच्या निवेशनासाठी उपयोगी आहे असं नाही, तर गाई ही साक्षात लक्ष्मी आहे. तर तिथं एक संस्कृतचं सूत्र आहे, गोमये वसते लक्ष्मी गोमूत्रे धन्वंतरी. तर गोमूत्रामध्ये धन्वंतरीचा वास आहे आणि गोमयामध्ये लक्ष्मीचा वास आहे. आम्ही समोर दिसणाऱ्या पैशाच्या मागे लागलोय. ह्या निसर्गामध्ये बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत की त्या आम्हाला पैशात मोजता येऊ शकत नाहीत आणि ते मला गायीकडनं अनुभवता आलं. त्याचं उदाहरण की आज आमच्या घरात कुठल्याही प्रकारचा रुग्ण नाही. माझ्या मंडळीला थायरॉईडचा त्रास होता, आज 9 वर्ष झाला आमच्याकडे दरवर्षी थायरॉईडचे रिपोर्ट आहेत की थायरॉईडला आम्ही एकदम साध्या पद्धतीनं गाय आधारित आमची जीवनशैली असल्यामुळं आम्हाला ते शुद्ध अन्न निसर्ग जे देतो तेवढ्यात आम्ही समाधानी आहे आणि त्या पद्धतीने आज आमच्या कुटुंबाचं आरोग्य व्यवस्थित आहे. त्याच्यानंतर गाईचं अजून दुसरं काय, तर गायीकडून वेगवेगळ्या वस्तू म्हणजे गायीपासून समजा साबण बनवणं, दर्दनाशक तेल बनवणं, या गोष्टींचं बी आमची मुलं ट्रेनिंग घेऊन आली. आता माझा मुलगा बी फार्मसी करून नॅचरोपॅथी ट्रेनिंग केलं, तर ते पंचगव्याचं ट्रेनिंग. तर अशा पद्धतीनं ही मुलांनी ज्या काय थोड्याफार म्हणजे आम्ही त्याचं पूर्ण सातत्य नाही, पण तुम्ही कसं सक्षम होऊ शकता. आज आम्ही कंपन्यांचे ग्राहक आहोत, मग आम्हाला आमचा ग्राहक तयार करता येईल का? मग हे ग्राहक तयार करत असताना आम्हाला गाय आधारित जीवनशैलीकडे जावं लागेल. मग गाय आधारित जीवनशैलीकडे गेल्यानंतर आम्हाला आमचं आरोग्य व्यवस्थित ठेवून गायीपासून ज्या काही गोष्टी मिळतात त्या इतरांच्या आरोग्याला कशा उपयोगी येतील. मग साबण असेल, दंतमंजन असेल, शॅम्पू असेल, दर्दनाशक तेल असेल, त्याच्यानंतर गायीपासून जे काही गोआर्क बाजारात विकले जातात, तर अशा पद्धतीचा आम्ही त्या सगळ्या प्रवाहातनं माझा प्रवास पूर्ण झालेला आहे. आणि त्या पद्धतीनं मग आज आम्ही काय करतो, आमच्याकडे काय झालं की आज माझा मुलगा जो छोटा मुलगा आहे तो BA mechanic करून गुऱ्हाळ टाकलं त्याने. आमच्या शेतामध्ये आता इथं आम्ही 5 एकर शेती आहे. 5 एकर शेतीमध्ये माझी 4 एकर शेती काळी कसदार आणि 1 एकर माळरान आहे. आमच्याकडं मुख्य नगदी पिकं ऊस, आले आणि हळद ही नगदी पिकं आहेत. मग त्या ऊस पिकाकडं मी सुरुवातीला वळलो होतो. मग त्या ऊस पिकामुळं मग प्रक्रिया उद्योग, मग आम्ही 5-7 वर्ष बाहेरून गुळ प्रक्रिया करून आणत होतो. मग मुलाला ते काम म्हणजे आमचं कुटुंबच ह्या सगळ्या पूर्ण गोष्टीत, मुलं जरी एवढी शिकली असली तर मुलांचा पूर्ण कामामध्ये 100% सहभाग असतो. मग ते करता करता त्याला सुचलं की आपण हे काम केलं पाहिजे आणि मग ह्या कामात त्यानं स्वतःच निर्णय घेतला. आणि नागेश स्वामी माझे मित्र आहेत, त्यांचं शिवड्याला स्वतःच्या शेतात गुऱ्हाळ आहे. मग त्या गुऱ्हाळावर जाऊन त्याने ते ट्रेनिंग घेतलं आणि स्वतःचं गुऱ्हाळा चालू केलं. चौथा सीझन गुऱ्हाळा चालू आहे म्हणजे शेती. तर ह्याच्यात अजून काय झालं तर माझ्या ग्रामगीता वाचण्यात आली. मग ग्रामगीतेत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी 15वा अध्याय गायीवरच आहे. तर त्या गाय अध्यायामध्ये काय सांगितले, की <clears throat> गोमय गोमूत्र मिळून रात्रंदिवस कायम होता भूमीचा कस, पेय भरती गावागावास धान्याचे तेव्हा. म्हणजे त्यांच्या काळात ही गोष्ट होती आणि ते आम्हाला का कळाली नाही? बरं, त्यांना राष्ट्रसंत ही पदवी, बरं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणजे अलीकडं स्वातंत्र्याच्या काळानंतरची विभूती आहे. मग आज संत वाङ्मय एवढं बाजूला का गेलं? संत वाङ्मयाकडे युवक का नाहीत, तरुण तरुणी का नाहीत? आजच्या पालकांच्या का या लक्षात येत नाहीत गोष्टी की बाबा संत वाङ्मयामध्ये एवढं महत्त्व आहे. फक्त आम्ही शिक्षण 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 म्हणजे फक्त डिग्री का आणि फक्त नोकरी का एवढंच आहे का? तर आम्हाला संत वाङ्मयाचा सुद्धा अभ्यास करता आला पाहिजे. आणि ते आमच्या आचरणात म्हणजे ज्ञानेश्वरीच्या बाबतीत एक ओवी आहे नामदेव नाथ महाराजांची की वाचा एक तरी ओवी अनुभवावी. ज्ञानेश्वरीतली ओवी अनुभवावी ती आचरणात आली पाहिजे. मी अण्णा हजारे यांच्याकडे राळेगण सिद्धीला आम्ही ज्यावेळेस असं तीर्थयात्रेला गेलो तेव्हा राळेगण सिद्धीला गेलो होतो, तर तिथं संत वाङ्मय की काय तो विषय माया ओवी आहे एक, <clears throat> वृक्षवल्ली आम्हा स्वैरे वनचरे, तर ही कुणी सांगितलंय? तर त्यांनी मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते तेनेचे पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काय. तर ह्या गोष्टी मला कामात न कळत कळत गेल्या. आणि मी माळकरी असल्यामुळं पंढरपूरची वारी ह्या सगळ्या गोष्टी मी सगळा प्रवास केलेला आहे. मला जे ज्ञान आहे हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सुद्धा 8 तासानं प्रयत्न. राजूभाई दीक्षितांसारखा इंटरनॅशनल उच्च ज्ञान विभूषित व्यक्ती आमच्या गावात 2 दिवस आणून पंचक्रोशीतल्या लोकांना बोलावून त्यांचं 2 दिवस ग्राम स्वावलंबी ग्राम कसं असावं ह्याच्या बाबतीत मी ते ट्रेनिंग गाय आधारित सगळ्या गोष्टी केल्या होत्या. तर अशा पद्धतीचा प्रवास केला, लोकांच्याकडनं बघितलं, तर ह्या सगळ्या गोष्टी करून माझ्या लक्षात आलं की हे काम करणं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आज आमचं कुटुंब पूर्ण वेळ ह्या कामात असते, गायीबरोबर असते, गायींची सगळी कामं आम्ही स्वतःच करतो, मुलंसुद्धा ह्या सगळ्या कामात असतात आणि शेतीचं सुद्धा त्या पद्धतीनं हळूहळू नियोजन चालू आहे. तर या पद्धतीनं आपला रोजगार आपल्याला निर्माण करता आला पाहिजे. आपलं कुटुंब आम्ही काय करतोय, आम्ही पुढं पुढं चाललोय. म्हणजे माझ्या ही एक गोष्ट लक्षात आली की आमच्या पिढ्याने, आणि अजून एक सेंद्रिय शेती किंवा ही विषमुक्त शेती तयार करत असताना एक गोष्ट वक्त्यांकडनं, म्हणजे मी ते अभ्यासलेलं नाही पण मी ऐकलेलं आहे बरंचसं, तर त्यांनी सांगताना सांगितलं, आमचे मित्रच आहेत ते अभ्यास गटाला असतात कोरी म्हणून, तर त्यांनी सांगितलं की भारत स्वतंत्र असताना भारतातल्या शेतीचा सेंद्रिय कर्ब 3% होता. तो सेंद्रिय कर्ब 3% असताना आमची 1 स्क्वेअर फूट जी लँड आहे, जमीन आहे, त्याची पाणी धारण क्षमता होती 510 लिटर. आज तो सेंद्रिय कर्ब 0.3 कडे गेलाय आणि त्याची पाणी धारण क्षमता आली 51 लिटर. म्हणून आम्हाला ह्या आज पाणी पाणी सगळं करावं लागतंय. तर ह्या सगळ्या का शिवाजी महाराजांनी काय एवढी धरणं मोठी धरणं बांधली नाहीत का बरं? ह्या सगळ्या गोष्टी काय त्यांच्याकडे ज्ञान नव्हतं का, काय होतं? तर ह्या सगळ्या गोष्टींचा आम्हाला विचार करावा लागेल. मंडळी, तुम्हाला आज हे सेंद्रिय शेती करत असताना किंवा गाय आधारित जीवनशैलीकडे जात असताना आम्हाला निसर्गाच्या ऱ्हासापासून थांबायला लागेल. आता त्या इंग्लिश एका पुस्तकाचं नाव मला सांगता येणार नाही, कारण कालच मी आमच्या अभ्यासगटाला जाऊन आलोय आणि त्यातले 3 लॉ जर आम्हाला निसर्गाकडे जायचं असेल तर ह्या 3 गोष्टींकडे आम्हाला आवर्जून लक्ष द्यावं लागेल आणि त्या गोष्टींचा विचार करून आम्हाला आमच्या जीवनात परिवर्तन करायला लागेल. तो अजून कोण करेल माहीत नाही, पण ज्याला ही गोष्ट कळेल त्यांनी त्या गोष्टींचं परिवर्तन करावं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, झाडं असली तर पाऊस पडेल, म्हणून झाडं असली पाहिजेत. उजाड माळरानावर गवत असलं पाहिजे. जर ते गवत असलं तर झाडं वाढतील. म्हणजे गवत असलं तर बायोमास तयार होईल, बायोमासमध्ये पाणी धारण क्षमता वाढेल. आमची जी कसदार माती आहे, डोंगरावर सुद्धा आज माती आहे, ती माती वाहून जाणार नाही. आमचं उजाड माळरान, मान खटावलं जर गेलो आम्ही तर तिथं उजाड माळरान आम्हाला बघायला मिळते. तर ती जी काय माती असेल तर ती सगळी वाहून जाते. कसदार माती गेल्यामुळं गवत जाते आणि गवत गेल्यामुळं वृक्ष वाढत नाहीत. तर ह्या सगळ्या गोष्टी, तर पहिल्यांदा गवत आम्हाला आणावं लागेल. दुसरी गोष्ट आम्हाला झाडं लावावी लागतील आणि तिसरी गोष्ट आम्हाला प्राण्यांचं व्यवस्थापन, कमीत कमी प्राण्यांचं, म्हणजे आज तुम्हाला सांगतो माझी 5 एकर जमीन आहे आणि 25 जनावरं, तर हे सम्यक गणित चुकीचं आहे. तर ही गोष्ट वेगळ्या पद्धतीनं थोडी पुढं आली पाहिजे की जेवढी गरज आहे तेवढीच जनावरं आमच्याकडे असली पाहिजेत. आज माझ्या माहितीत जी गोष्ट आहे तर आज जवळपास जमिनीचा भार जेवढा भारतामध्ये पृथ्वीचा भार लँड जेवढे आमच्या ताब्यात आहे त्याच्यावर किती जनावरं असली पाहिजेत, तर त्याच्या आज चौपट प्राणी आमच्याकडे उपलब्ध आहेत, पाळीव प्राणी. तर ही भार आमच्याकडनं कसा कमी होणार आणि काय, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून शेवटी, कारण शेवटी निसर्ग वाचला तर जनावरं वाचतील आणि ही पशुपक्षी वाचतील, कीटक वाचतील, तरच मानव वाचेल. कारण मानवानं यंत्राच्या नाही, विज्ञानाच्या नावाखाली, यांत्रिकीकरणाच्या नावाखाली, प्रगतीच्या नावाखाली निसर्गाचा ऱ्हास केलाय. हे ऱ्हासाची गती तरी आम्हाला कुठं कमी करता येईल का, आणि आम्हाला स्वतःला स्वावलंबनाकडे जाऊन परस्परावलंबी जीवन जगता येईल का, या पद्धतीचं सगळ्या गोष्टी आम्ही स्वीकाराव्या लागतील. आणि याचा कुठंतरी आत्ताच्या तरुण पिढीनं जाणीवेनं विचार करावा. आणि आपल्या तुम्हाला माझं आव्हान आहे, कुणी या इथं तरुण मुलांनी आमच्याकडे या ट्रेनिंगसाठी, हे ज्ञान मुक्त आहे कुणासाठी, म्हणजे तर ह्या ज्ञानामध्ये तुम्ही इथं या, आमच्याकडनं माहिती घ्या. शिकायचं असलं तर प्रॅक्टिकल काम करायला येते, स्वतः काम करा, चांगलं अन्न खावा, गाईच्या सान्निध्यात राहावा, निसर्गाच्या सान्निध्यात राहावा आणि स्वतः शिक्षण घ्या. आणि आपल्या प्रत्येकाच्या आपल्या घरी जाऊन ह्या पद्धतीनं आपली जीवनशैली तयार करावी, या पद्धतीचं मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद. रामकृष्ण.